हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेचे अठराशे एपिसोड पूर्ण झालेत आणि मला असं वाटतं की अ, सुरुवात जिथून झाली होती ना तिथेच आता आपण पुर परत आलो आहे. लहानपणीचे बाळूमामा बघायला आपल्या सगळ्यांना आवडत होते आणि तिथूनच खरं तर मालिकेची सुरुवात झाली होती. तर samarth patil म्हणजेच लहानपणीचे बाळूमामा ज्यांनी साकारला आहे तो परत एकदा आता मालिकेत दिसतोय आपल्याला आणि ते बघायला आपल्या सगळ्यांना खूप आवडतोय. पण तो थोडासा आता मोठा झाला आहे आणि बोलतानाही मला जाणवलं आहे. समर्थ, पुन्हा एकदा खूप स्वागत. कसा आहेस?
मी मस्त. तुम्हा सर्वांचाही आमच्या सेटवरती खूप स्वागत.
पुन्हा एकदा. आणि मला स्टार्टिंगच एवढी जबरदस्त झाली होती बाळूमामांच्या गाण्याने, आपल्या टायटल सॉन्गनी आणि तुझी अशी एंट्री होती, ते सगळं आठवलं का परत एकदा जेव्हा तू आलास?
अ, हो, नक्कीच आठवलं. कारण अ, ज्या दिवशी इथे आलो होतो तोच दिवस आणि पाच वर्षानंतर जेव्हा परत आलो तो, हो, पाच वर्षानंतर परत आलो तो दिवस अ, तसाच होता. कारण अ, अगदी तोच सेट, तेच मामांचं घर, तेच सगळं आमची जनावरं असतील, ते एक परिवार जमला होता आणि तोच परिवार पाच वर्षानंतर परत पाहायला मिळाला. खूप छान वाटलं.
बरं, आता इथे सेटवरचे पण सगळे ओळखीचे आहेत आणि आपले अ, जे तू आता हाक मारत होतास मगाशी, मेंढ्या पण आहेत. आल्यावर तुला असं वाटलं का की घरी आल्याचं फिलिंग जो असतो ना आतमध्ये?
हो हो हो, खरंच वाटलं. कारण अ, जेव्हा बाळूमामा लहानपणी गेले तेव्हा दोन वर्ष, दीड दोन वर्ष मी इथे होतो. तेव्हा माणस माणसंच असतील पण जनावरांचं एक प्रेम असतं ना, ते प्रत्येक जनावरावरती प्रेम असणं. जेव्हा मी पहिले आलो तेव्हा आवाजमध्ये चेंज, पण त्यातून जेव्हा मी हाक मारली, माझी आवडती गाय असेल जी, तिला मी हाक मारली की चंपा, तिने लगेच वळून बघितले की अरे बापरे कपिला, अरे लगेच आपला माणूस कोणतरी आलाय. ते त्यांनी पाच वर्षानंतर सुद्धा मला ओळखलं. तर एक अ, स्वतःच्या घरात आल्याचं जे फील असतं ना, असं फील झालं इथे येऊन.
अगदी. पण मी जसं म्हणाले की समर्थ खूप बदलला, म्हणजे ऑब्व्हियसली पाच वर्षात खूप मोठा झालास तू, पण तुला काय फील होतं आतून? कारण का पाच वर्ष आधीचे बाळूमामा म्हणजे तू जो भूमिका साकारलेलीस आणि आता स्वतःमध्ये कलाकार म्हणून, अभिनेता म्हणून काय तुझ्यात बदल झाला असं विचारलं तर काय सांगशील?
अ, खूप सारे बदल झालेत. कारण अ, पाच वर्षापूर्वी खूप लहान होतो, आता थोडं मॅच्युअरपणा येतोय. <laughs> सो खूपच बदल होत आहेत स्वतःमध्ये. जे लहानपणी एक आपण असतो ना की लहान बाळासारखं हा अल्लड असणं, आणि आता एक मॅच्युअरपणा येतो आणि एक अ, असतं ना की बाबा आपल्याला एक ॲक्टर म्हणून काय करायचं आहे, आपण कोणत्या गोष्टीची केअर केली पाहिजे. पहिले कसं लहानपणी चल रे बाबा होता,
आपल्याला आवड आहे म्हणून करतो आणि आता जबाबदारी आहे म्हणून करतो.
जबाबदारी म्हणून जबाबदार पूर्ण आपण एक आता करतोय. सो खूप भारी वाटते आणि मोस्टली परत तोच रोल करायला भेटतोय, ज्या रोलमुळे आपण अ, लोकां लोकांपर्यंत, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत आपण पोहोचलो, एवढं प्रेम भेटलं, तोच रोल पाच वर्षानंतर परत करायला मिळतोय आणि त्याच ए, रोलमध्ये माझ्या आज अठराशे एपिसोड्स पूर्ण होत आहेत आणि अठराशे एपिसोडपर्यंत मी आहे ह्याचं खूप खूप भारी वाटतं.
पण हे ना कधी आधी असं कधी एक्सपिरियन्स नाही केलं आहे की चाइल्ड आर्टिस्ट ज्यांनी साकारला होता एका मालिकेत आणि तो परत एकदा आला आहे, पण ही पहिलीच मालिका असावी. पण संतोष सरांनी तुला जेव्हा विचारलं होतं किंवा तुला अप्रोच केलं गेलं या टीमकडनं, तेव्हा कसं अप्रोच केलं आणि काय पॉईंट होता की तू म्हणालास की नाही नाही मला नक्की आवडेल परत एकदा यायला?
जेव्हा फोन आला होता, सरांनी फोन केला होता, मी कॉलेजमध्ये होतो, सरांचा फोन आला की परत करायचं आहे की तुला बाळूमामा. मामाचा मला फोन आला, अरे तुला बाळूमामा परत करायचं. काय म्हणलं, बाळूमामा मी परत कसं होऊ शकतं? कारण एकतर मामा आता ओल्ड झालेत, म्हातारे झालेत, मामा आता बाहेर निघलेत कारण हां, आणि मी लहानपणीचा बाळूमामा कसं होऊ शकतं? कारण आजपर्यंत जर आपण बघितलं नाही आहे की जो लहानपणी चाइल्ड आर्टिस्ट असतो तो लगेच मोठेपणी आणि परत तो लहान येतो, असं होत नाही. म्हटलं असं कसं होऊ शकतं? अरे नाही, मला वाटलं की पहिले प्रँक करतात माझ्या घरचे माझ्यावरती, कारण घरचे प्रँक खूप करत असतात माझ्यावरती. मला वाटलं तसंच काहीतरी असेल. मी म्हटलं जाऊ दे, म्हटलं नसतं म्हटलं असं काही. ते बोलले अरे नाही खरंच. त्यांनी माझ्यासमोर सरांना फोन केला की सर आहे का? तर बोलले हां. मी एक सेकंदसाठी होल्ड होतो, माझे काय मी परत बाळूमामा? अरे मी तरी दिसतोय आता असा, लहानपणी कसा होतो, परत लोक बघतील का मला, ओळखतील का? कारण दोन वर्षाचं गॅप मी काहीच नाही केलं, तर ओळखतील का? तर बोलले हा आपण करून घेऊ. चला म्हणलं, जर परत बाळूमामा व्हायला जर मिळत असेल, एवढं मोठं जर भाग्य मिळत असेल तर का नाही सोडू नये, करेन म्हटलं मी नक्की. सो मग चला म्हटलं करूयात. लगेच दोन दिवसानंतर बोलवलं इथे. तो एक किस्सा खूप भारी होता. इथे मला बोलवलं, <clears throat> डिरेक्टर वगैरे सगळे होते, तीच माणसं सगळी होती आपली. बोलवलं, मग बियर्ड वगैरे वाढली होती, एक मॅच्युअरपणा असतो ना, ओळखत नाही. मग पहिले ते बोलले हा समर्थ, अच्छा मोठा झालायस खूप. म्हटलं हा मोठा झालोय, पाच वर्ष झाले होते ना. तर मग मी गेलो आत मेकअप रूममध्ये, लुक टेस्ट झाली, सगळे बाहेर होते, लुक टेस्ट झाली, सगळे क्लीन केलं पूर्ण तो लुक. एक सेकंद रेडी झाल्यावरती मला पण नाही कळलं की अरे मी समर्थ, मी आत्ताचा हाच आहे का तोच बाळूमामा आहे? हे माझं मला ओळखत नव्हतं, एवढं ते जसं होतं ना रूप तसं दिसत होतं. आणि मी बाहेर आलो तर ते विचारत होते की वो छोटा वाला आर्टिस्ट आया था वो नहीं है क्या अभी, वो चेंज हुआ क्या? ते बोलले नाही सर, वो समर्थ ही है. क्या बोल रहे वो समर्थ ही है. मग त्यांना पण ओळखून नाही आलं की समर्थ हाच होता. तो लुकमध्ये खूप चेंज झाले होते. त्यांनी जेव्हा मी मामांच्या रूपामध्ये आलो, म्हणजे समर्थ होतो पहिले, बाळूमामा होतो, नंतर परत समर्थ झालो, परत बाळूमामा झालो, तेव्हा ते असं वाटत नव्हतं की यार मी समर्थच आहे. तर खूप भारी वाटलं.
भारी गोष्ट आहे. आणि मधल्या काळात तुझा एक ट्रॅक संपल्यानंतर मधल्या काळात समर्थ काय करत होता, म्हणजे आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडेल. म्हणजे शाळा वगैरे सगळं, कॉलेज सगळं.
कारण बाळूमामाच्या मालिकेवेळी तेव्हा मी आठवीमध्ये होतो, त्याच्यामुळे शाळेकडे काही लक्षच नव्हतं, कारण आठवी नववी <clears throat> त्याच्यानंतर मग कोरोना होता. कोरोनामध्ये खूप स्टडी केली, टेन्थ होती, स्टडी केली. मग त्याच्यानंतर कलर्स मराठीचं अँकरिंग केलं गजर हरिनामाचा, मग ते एक सहा सात महिने केलं. मग परत कॉलेज कंटिन्यू केलं. त्याच्यानंतर परत मी सावित्री ज्योती सोनी मराठीवरती होती ती सिरियल केली. मग त्याच्यानंतर गॅप पडला दोन चार महिने, परत आणि मग सिरियल केली मी दख्खनच्या राजा ज्योतिबा, जी आपली कोठारी विजनची होती ती केली. त्याच्यानंतर मग आणि पाच सहा महिन्यांनी गॅप करून परत सिरियल पण आठवत नाही ॲक्च्युली, गजानन महाराजांची सिरियल केली सन मराठीवरती. आणि त्याच्यानंतर मी मग एक वर्षभर इथे माझा गॅप होता, कारण कॉलेज होते, क्लासेस होते, मागचे जे होता सिलेबस तो पण कंप्लीट करायचा होता, त्याच्यामुळे खूप सारा गॅप घेतला होता. आता म्हटलं नंतर करूयात, थोडं स्टडीकडे पण दिलं पाहिजे, कारण म्हणतात ना की अडाणी नटाला किंमत नसते. तसं मी म्हटलं आपण पहिले स्टडी पण करूयात, एज्युकेशन पण इम्पॉर्टंट आहे, ते करत राहिलो. पण नंतर नंतर आता मग एक्झाम पण झाली, सरांचा फोन पण आला, म्हटलं भाग्य आहे, म्हटलं आता करायला भेटतं तर नक्कीच करूया.
एक्झाम झाली आणि फोन आला, म्हणजे किती भारी आहे.
हो, एक्झाम झाली आणि लगेच फोन. मी कॉलेजमध्ये होतो, हां, लास्ट पेपर होता माझा, लास्ट पेपर होता आणि लगेच सरांचा फोन, म्हणजे मामाचा फोन आला की बाळूमामा करायचे. अरे म्हटलं एक्झाम झाला झाला लगेच म्हटलं चला म्हटलं करूयात काय. <laughs>
बरं, आशीर्वाद आहे हा. आणि काय सांगशील, म्हणजे तर पुढचं प्लॅनिंग काय आहे? सिनेमे वगैरे करायची इच्छा आहे का, किंवा मालिका कंटिन्यू करायची काय, म्हणजे समर्थचं एखादं प्लॅनिंग काय?
मला खरं तर बिझनेसमध्ये खूप इंटरेस्ट आहे, बिझनेस करायची.
तू कशामध्ये काय काय परस्यू करतोस?
हां, मला मी आता बिझनेसमध्ये माझा स्वतःचा बिझनेस आहे, बाबांचा बिझनेस आहे, तो मी सांभाळतो, म्हणजे आजपर्यंत तोच सांभाळतो, इथून पुढे तोच सांभाळेल. पण एक आवड म्हणून असते ना की एक आवड आपण जोपासली पाहिजे प्रत्येक कलाकाराने म्हणून, तर आवड म्हणून मला सिरियल्स असतील, मूवी असतील, खूप करायला खूप आवडेल. आणि मी जेव्हा जेव्हा वेळ भेटत जाईन, वेळात वेळ काढून मी ॲक्टिंग करेन.
क्या बात आहे. आणि खरंच खूप भारी वाटतं तुला पुन्हा एकदा बघून. आणि कमेंट्सही तसे प्रेक्षकांचे येत आहेत सोशल मीडियावर की अरे वा छान वाटतंय आम्हाला बघून. आणि मध्येच प्रेक्षकांचे पण मेसेजेस होते की आता काय करत असेल हा समर्थ आणि कुठे असेल, जे टेलिव्हिजन फॉलो करत नाही आहेत त्या लोकांचे. पण भारी वाटलं मला. तर परत एकदा टेलिव्हिजनवर कमबॅक केलंस बाळूमामाच्या मालिकेमध्ये, प्रेक्षकांना काय अपील करशील यासाठी पुन्हा एकदा?
सर्व रसिक मायबापांचा मी खूप आभारी आहे, कारण पाच सहा वर्ष झाले तुम्ही एवढं प्रेम देताय आजपर्यंत, आज देखील पण तुम्ही प्रेम देताय, खूप भारी वाटतं. कारण एक गावच्या पोराला, आता मी कलाकार असेल पण पहिला मी गावचा पोर होतो, त्या गावच्या पोराला तुम्ही एवढं प्रेम देताय, खांद्यावरती बसवताय, डोक्यावरती घेताय, तर खूप भारी वाटतं. असंच प्रेम, असेच आशीर्वाद कायमस्वरूपी राहू द्यात आणि असंच प्रेम करत राहा आणि लवकरच तुम्हा सर्वांच्या भेटीला येईन नवीन काहीतरी घेऊन.
क्या बात आहे. बरं समर्थ, मला अजून एक विचारायला आवडेल की तुझा ट्रॅक जेव्हा संपला आणि तू परत तुझ्या गावी गेलास तर एक लोकांची श्रद्धा असते ना की आपल्याला त्या रोलमध्ये बघतात तर आपल्याला ते खरंच बाळूमामा मानतात. तुला गेल्यावर असं झालं की लोक पाया पडायला आलीत किंवा?
आज सुद्धा होतं. मी परवाची गोष्ट सांगतो, मी ट्रेनमध्ये गेलो होतो लोकलमध्ये, तर म्हणलं आज सुट्टी आहे आणि खूप वर्षानंतर म्हणलं लोकलचा प्रवास करायचा आहे. तर मला एका आजीने, ती आजी साधारणतः एक साठ पासष्ट वयाची असेल, तिने मला कसं ओळखलं काय माहिती, माझ्या आता नवीन एपिसोड चालू आहेत, ती आली डायरेक्टली, मराठी आजी होती, आली ती डायरेक्ट माझ्या पायात. मला पण मी हँगओव्हर आणि सगळे बाजूला आजूबाजूला लोकं होती, आली ती पायात, ती बोलली की लेकरा मी तुला खूप बघायचो आणि तू माझा साक्षात बाळूमामा आहेस. एक असं एक झालं ना इमोशनली की यार आज पाच वर्ष पूर्ण येतात तरी पण अजून लोक प्रेम देतात. आणि जी एक आपलं एक जनरेशन असतं आपल्या एजचे, पण जे ओल्ड लोकं असतात ना, जी म्हातारी माणसं असतात ना, त्यांचं एक ते प्रेम असतं ना आणि देवावरची जी भक्ती असते ना, ती प्युअर असते. ती बघून असं खूप भारी वाटलं. आणि गावी जेव्हा गेलो, तुम्ही बोललात, मी गावी जेव्हा गेलो ना तर घरी लोकं यायचे दर्शन घ्यायला. दर्शन घरी जसे देवाचे जसे पायाला पड पाया पडायतात ना, तशी रांग लागायच्या घरी समर्थच्या म्हणजे बाळूमामाच्या पाया पडायला. हे खूप लोकांनी प्रेम केलं. साक्षात एक बाळूमामा म्हणूनच लोकं बघायचे. एक समर्थ एक आपल्याला माहिती आहे की आपण एक कलाकार आहे, पण जे गावची लोकं असतात, जी म्हणजे जुनी लोकं असतात, ते आपल्याला एक कलाकार नाही तर एक देव म्हणून बघत असतात. सो ते खूप सारे म्हणजे ते प्रेम असतं ना अपूर्व आहे, ती खूप भेटायची आणि अजून भेटते.
खूप कमी कलाकारांच्या वाटेला येतं आणि तू फॉर्च्युनेट आहेस. Thank you so much Samarth आणि ऑल the very best पुढच्या वाटचालीसाठी तुला.
धन्यवाद, धन्यवाद.